नमस्कार रसिकहो, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. रसिकहो, आज रक्षाबंधन, त्यानिमित्त तुम्हा सगळ्या रसिकांना आमच्या आत्मरंग सख्यांकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जी मालिका तुमच्यासमोर सादर करतोय श्रावण छटा, त्याचा आज तिसरा भाग मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, लावण्यराज श्रावण. आणि याची लेखिका आहे आमची मैत्रीण शिल्पा शेडगे. सृष्टीत सुखाची करीत पेरणी, सृष्टीत सुखाची करीत पेरणी, आनंदाचा धनी श्रावण आला. श्रावण जसा सणांचा राजा, तसंच निसर्गाच्या सृजनाचं राजेपदही तोच सांभाळतो. आषाढाच्या झिम्माड सरींनी वसुंधरा सुस्नात होते आणि साजशृंगार करण्यासाठी तिला श्रावणाची ओढ लागते. तृणपात्यांच्या रुजव्यातून सृष्टी देखील हुंकार देत असते आणि मग श्रावण अवतरतो. तो कसा, तर कुसुमाग्रजांनी सांगितल्याप्रमाणे लपत छपत हिरव्या रानात केशर शिंपीत श्रावण येतो. गर्भरेशमी हिरवा शालू नेसून धरा स्वागतासाठी सज्जच असते आणि तिच्याबरोबर रंगसंगती साधण्यासाठी मोठमोठाले काळे पाषाणसुद्धा हिरवी मखमली शाल पांघरून घेतात. कवी बोरकर म्हणतात तसं सृष्टीला पाचवा महिना लागलेला असतो आणि एक वेगळंच गर्भतेज सृष्टीवर चढतं. रंगीत गंधीत असा पुष्पसंभार धारण करून तरुवेली श्रावणाच्या स्वागतासाठी सजतात. रिमझिम झरणाऱ्या श्रावणधारा अंगावर झेलत त्या मोहरून जातात. रंध्रारंध्रातून उत्साह सळसळतो आणि त्यांचं रुपडं अगदी टवटवीत होऊन जातं. हरित तृणांच्या मखमाली गालिच्यावर तर श्रावण बागडतच असतो. नद्या, ओढे, छोटे ओहोळ अवखळपणे खळाळत श्रावणाला रिझवत असतात. डोंगर माथ्यावरून कोसळणारे धबधबे खट्याळपणे त्याच्या अंगावर शुभ्र तुषार उडवत असतात. आसमंतात ऊन पावसाचा लपंडाव अगदी रंगात आलेला असतो. हा पाऊससुद्धा मनस्वी, क्षणात हसणारा तर क्षणात रुसणारा, पण हिरवी स्वप्न रुजवणारा. आभाळातील ढगही सरड्याप्रमाणे रंग बदलत असतात. सूर्योदयाच्या आणि सूर्यास्ताच्या वेळी केशरी, सोनेरी, निळा, गुलाबी, जांभळा या सगळ्या छटा व्योमपटलावर दाटीवाटी करू पाहतात. जणू काही श्रावणानं रंगीबेरंगी भरजरी वस्त्रांचं प्रदर्शनच मांडलंय.
इंद्रधनूची नयनरम्य सप्तरंगी कमानही नभी झळकत असते. पारिजातकाचा तो मोत्या पोळ्यांचा सडा, शुभ्रधवल सुकुमार जाईजुई, सोनटक्का, पिवळा धम्मक सोनचाफा, लाल सुटूक तेरडा, धायरीची तांबूस फुलं, भारंगीची पांढरट जांभळी फुलं असं अनोखं रंगसंमेलन या महिन्यात भरतं. आणि या संमेलनात परिमळ दरवळण्याचं काम केवडा, सोनचाफा, चमेली, सायली अगदी चोख बजावत असतात. झुळझुळ वाहणारा वारा गंधित गारवा आसमंतात पसरवत असतो. मोकळ्या पठारावर तर रानफुलांच्या विविध रंगी पुष्पगुच्छांची सुरेख आरासच मांडलेली दिसते. सातारजवळचं कास पठार तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. अवघ्या सृष्टीत गंध, रंग आणि नाद असा मनमोहक नादोत्सव रंगतो. आपणही सृष्टीच्या त्या जल्लोषात अगदी दंग होऊन जातो. केवळ मानवच नाही तर श्रावणात पशुपक्षीही हर्षभरीत होतात. रानोमाळी ससे, हरणं, खिल्लारं विहरत असतात, तर पक्ष्यांचं सृजनगाणंही बहरात आलेलं असतं. अवचित पानाआडून कोकिळा गायन ऐकू येतं. कधी पिसारा फुलवून नाचणारा मोरही दृष्टीला पडतो. मंजूळ सुरांची गाणी, किलबिलाट वातावरणात नवचैतन्य भारून टाकतो. निसर्गात हिरव्या रंगाची मुक्त उधळण होत असते आणि त्यातही किती छटा! एका झाडावर सुद्धा हिरव्या रंगाच्या 3-4 छटा सहज आढळतात. गर्द हिरवा, पोपटी, मोरपंखी, पारवा, शेवाळी इत्यादी इत्यादी. <laughs> या सगळ्या नाना छटा, सगळ्या रंगछटातून चैतन्याचा, समृद्धीचा, सृजनाचा आणि सौंदर्याचा नजारा आपल्याला पाहायला मिळतो. ज्यांचं बालपण खेड्यात गेलंय त्यांच्यासाठी तर श्रावण म्हणजे निसर्गाचं अनुपम सौंदर्य अनुभवण्याची पर्वणीच. कोकणातील खेड्यात माझं बालपण गेल्यानं बालकवींच्या कवितेतील श्रावणाची अनुभूती मला पुरेपूर घेता आली. कोकणातील प्रत्येक घराच्या परसदारी श्रावणाचं प्रतिबिंब उमटलेलं असतं. पावसाळ्यात घातलेली भाज्यांची आळी चांगलीच तरारलेली असतात. मांडवावर चढलेल्या वेलींवर पडवळ, दोडकी, तोंडली, भेंडी अशा भाज्या पानाआडून डोकावत असतात. जमिनीवर सरपटणाऱ्या वेलींवरच्या काकड्या, भोपळे पायात लडिवाळपणे घोटाळू पाहतात. बागेतील रंगीबेरंगी फुलांचे ताटवे, पर्णतळी चमकणारे जलबिंदूंचे मोती पाहून डोळ्यांचं पारणं फिटतं. रानभाज्या तर श्रावणातील मेजवानीच, चविष्ट आणि पौष्टिकही. निसर्ग सौंदर्यानं मुसमुसलेला हा लावण्यराज श्रावण महिनाभर आपल्या भेटीस येतो आणि वर्षभरासाठीची ऊर्जा देऊन जातो. त्याचं हे अनुपम सौंदर्य डोळ्यात साठवताना हर्ष माईना हृदयात अशीच आपली अवस्था होऊन जाते. धन्यवाद.